ओडिशामध्ये जगन्नाथपुरी रथयात्रा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत असते. त्याचेच प्रतिरूप म्हणून नाशिकच्या श्री पंचमुखी हनुमान मंदिराचे पुजारी आयोजक भक्ती चरणदास महाराज यांनी गेल्या 3 वर्षापासून नाशिक शहरांमध्ये जगन्नाथ रथयात्रा सुरू केली आहे. आज रथयात्रेला 3 वर्ष पूर्ण होत असून तिसऱ्या वर्षी नागपूरचे भोसले घराण्याचे मुधोजीराजे भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या रथयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या जगन्नाथपुरी रथयात्रेची सुरुवात नागपूर येथील भोसले घराण्याचे मुधोजीराजे भोसले यांनी केली. ही जगन्नाथपुरी रथयात्रा नाशिकमधील पंचमुखी हनुमान मंदिरापासून सुरू होऊन गणेशवाडी, अशोक स्तंभ, रविवार कारंजा तसेच पंचवटी परिसरातून पुन्हा पंचमुखी हनुमान मंदिर, आडगाव नाका येथे या यात्रेचे समारंभ होणार आहे. या रथयात्रेमध्ये आयोजक भक्ती चरणदास महाराज, महंत कैलासनंद सरस्वती, डॉक्टर विलास पांगरकर, मनपा आयुक्त मनीषा खत्री, आमदार पंकज भुजबळ, माजी आमदार वसंत गीते, माजी आमदार बाळासाहेब सानप, महापौर विनायक पांडे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. त्यावेळी आपण बघतो आहे बाळासाहेब पाठक असतील, धनंजय बेळे, प्रदीप बिलोरे, विजय काकडे पाटील, परमेश्वर नलावडे यांच्यासह अक्षय राजेताटे, विजय नन्नावरे, अतुल पांगरकर, विष्णू पांगरकर यांच्यासह केतन जगताप असेल यांचीही उपस्थिती या जगन्नाथ यात्रेमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे.
सामान्य नागरिकांना दर्शन होण्यासाठी आता रथावर कोणीही थांबणार नाही. चला पंडितजी वगैरे, चला चला चला, उतरा आता झाला असेल, चला जाऊ द्या, हळूहळू पुढे, हळूहळू पुढे जाऊ द्या, हळूहळू पुढे जाऊ द्या. आपल्या डाव्या हाताला घ्यायचं आहे, हळू घ्या, डाव्या हाताला, डाव्या हाताला इकडे घ्या. धुरेवाले, धुरेवाले, चला धुरेवाले, जाऊ द्या. अतिशय श्रीकृष्ण तीर्थ आश्रम येथे आरती होणार आहे, थांबायचंय. या बाजूला, या डाव्या बाजूला थांबा. चला हळूहळू हळूहळू, अतिशय संत गतीने जाऊ द्या, जाऊ द्या. बोला जगन्नाथ भगवान की जय, जगन्नाथ जय जय जगन्नाथ. जाऊ द्या, हळूहळू जाऊ द्या, रथ हळूहळू जाऊ द्या, अतिशय संत गतीने जाऊ द्या. कृपया महिला भगिनी जाऊ द्या, धुरेवाले, धुरेवाले, धुरेवाले.
जगन्नाथ रथयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी नागपूर जे संस्थान आहे तिथले आपले मुधोजीराजे भोसले यांचंही आगमन झालं होतं. आपल्यासोबत भोसले सरकार आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने त्यांचा इतिहास आहे आणि त्यांनी कशा पद्धतीने जगन्नाथ मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे आणि जगन्नाथ रथयात्रेचं काय महत्त्व आहे, हा इतिहास आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडनं. नमस्कार सर, काय सांगाल आजच्या या रथयात्रेबद्दल?
आजच्या रथयात्रा जी नाशिकमध्ये सुरू झाली आहे, तिसरं वर्ष आहे आणि एक ऐतिहासिक जगन्नाथ भगवान म्हणतो आपण, ते ऐतिहासिक एक परंपरा आहे की जगन्नाथपुरीला जगन्नाथाचा रथ निघतो. त्याच परंपरेच्या अनुसरून नाशिकमध्ये बी जगन्नाथ रथयात्रा सुरू झालेली आहे. आणि ह्याचा इतिहास म्हणजे असा आहे की हे जगन्नाथपुरी मंदिर हे फार पुरातन मंदिर आहे, पण मधल्या काळात जे मुघल आणि नवाब लोक होते त्यांनी ह्या मंदिराची खूप नासधूस केली होती जगन्नाथपुरीच्या आणि तोडून टाकलं होतं. लूटपाट या मंदिरामध्ये भरपूर प्रमाणात केली होती आणि त्या मंदिराचं संरक्षण व्हावं म्हणून त्या काळाचे जे बी त्यावेळेस तिथं पुजारी असतील, राजे असतील, त्यांनी ते लपवून ठेवल्या होत्या मूर्त्या. आणि जेव्हा नागपूरवरनं रघुजी महाराज आपलं राज्याची सुरुवात केली तेव्हा त्यांनी ओरिसा, बिहार, बंगाल हा भाग जेव्हा त्यांनी सुरू केला तर लढता लढता जेव्हा ते ओरिसाच्या भागात गेले आणि त्या ठिकाणी तिथला नवाब होता त्याला त्यांनी हरवलं आणि ते ओरिसा आपल्या ह्याच्यामध्ये घेतल्यानंतर त्यावेळेस त्यांना कळलं की इथं जे मंदिर आहे हे तर फार अत्यंत म्हणजे दुर्दैवी स्थितीमध्ये आहे, त्याला फार नासधूस झालेली आहे आणि त्या मंदिरामध्ये जगन्नाथ जे होते त्यांना कुठे जंगलामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. आणि ती परंपरा हे करून त्यांनी ते नवस बोलला की मी पहिले ह्या मंदिराची जीर्णोद्धार करील, मूर्त्यांची स्थापना करील आणि मग पुढची मोहीम मी आखील. आणि त्या अनुषंगाने 1742 ते 45च्या दरम्यान ते मंदिराचं त्यावेळेस त्यांनी जीर्णोद्धार केला आणि एक रथयात्रा जगन्नाथपुरीची त्याच्या पूर्वी होत होती असं म्हणतात, पण ती जगन्नाथपुरीची रथयात्रा पुन्हा पूर्व सुरू केली आणि त्यावेळेस 14 लक्ष रुपये त्यांनी त्या मंदिराला दिले आणि 400 एकर जमीन देऊन मोठे मोठे सराय वगैरे आणि अन्नछत्रासाठी बी त्यांनी त्यावेळेस पैसा दिला. आणि दरवर्षी ही यात्रा जगन्नाथपुरीचे रथचा एक इतिहास आहे, दरवर्षी तो रथ वापरला जात नाही, तो नवीन बनतो आणि ते रथ बनण्यासाठी त्यावेळेस 20,000 रुपये हे वार्षिक त्यांनी त्यावेळेस तिथं हे केले होते आणि ती परंपरा सुरू आहे. आणि एक जगन्नाथपुरीचा एक इतिहास फार वेगळा आहे. आजचं जर आपण बघितलं त्या मंदिराची सावली कुठं आपल्याला दिसत नाही, मंदिराच्या झेंड्याची सावलीसुद्धा पडत नाही, मंदिरावरनं पक्षी काय विमानसुद्धा, पक्षी तर जातच नाही पण विमानाला बी मंदिरावरनं जात नाहीत. आणि ते एका महानदीच्या काठी आहे, समुद्राच्या काठी असल्यामुळं आपण जेव्हा बाहेर उभं राहतो तर खूप पाण्याचा खळखळाट असतो, आपण काय बोलतो ते बी लक्षात येत नाही, पण जेव्हा मंदिरामध्ये जातो तर एकदम शांतता आणि शुकशुकाट आहे. एक ऐतिहासिक मंदिर आहे आणि कृष्णाने हे स्वतः वरदान देऊन बनवलेलं हे मंदिर असल्यामुळं ह्याच्या रथयात्रेला मंदिराला फार महत्त्व आहे. आणि अशाच प्रकारे आता भारतामध्ये बऱ्याचशा ठिकाणीची सुरुवात झाली, नागपूरला बी याची सुरुवात झालेली आहे आणि अजून बऱ्याचशा ठिकाणी, पण विशेष करून नाशिकसारख्या एक तीर्थक्षेत्र, याला तीर्थक्षेत्राची मान्यता आहे. इथं कुंभापासनं आणि बाकी सर्व आपण जर बघितले घाटापासून आणि इथे शंकरापासून सर्वाला एक अलग महत्त्व आहे आणि त्यामुळे नाशिकसारख्या अशा तीर्थक्षेत्रात 3 वर्षापासून एक परंपरा सुरू झालेली आहे. तर एक ह्या परंपरेमध्ये एक मोठा भाग हा सुरू झाला आहे. आणि जगन्नाथाचं असं आहे की आजच्या या आपल्या आपण म्हणून कलियुग द्वापारयुग यामध्ये जगन्नाथाचं फार महत्त्व आहे आणि हे नाशिककरांनी हे ओळखून सुरू केलं, त्याबद्दल मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि ही रथयात्रा दिवसेंदिवस वाढत राहो, सूर्यचंद्र असे निघत राहो अशी मी जगन्नाथांनी प्रार्थना करतो. आणि पुनश्च आमच्या घराण्यानी हे कार्य केलं आणि त्या घरात मी जन्मलो, माझ्यासाठी भूषणाची गोष्ट आहे. आणि मला या कार्यासाठी आज आपण इथं बोलवलं सगळ्यांनी, महंतजी झालेत, आमचे बांगरजी झालेत आणि संपूर्ण पदाधिकारी आपण म्हणतो ते मंदिराचे ट्रस्टी वगैरे यांनी खास करून मला इथं बोलवलं, जो सन्मान दिला त्याबद्दल मी त्यांचा आणि संपूर्ण नाशिकवासियांचा आभार व्यक्त करतो.